दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
पूर्णा शहरातील बुद्धविहारात दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी चैत्र पौर्णिमेच्या निमित्तानं धम्मदेशना व रोगनिदान शिबिर सत्कार समारोहाचे आयोजन अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो, भंते शीलरत्न, भंते पयांश यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले. दुपारी 12:30 वाजता झालेल्या कार्यक्रमामध्ये परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी बोलताना म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे समग्र विचार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कल्याणकारी आहेत. ते विचार आपल्या आचरणाचा भाग बनला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती डीजेच्या तालावर नाचून नव्हे तर वाचून साजरी केली पाहिजे. तर रोगनिदान शिबिरासाठी आलेले तज्ज्ञ डॉक्टर रुपेश नगराळे, डॉक्टर विकास साबणे, डॉक्टर निशांत जाधव यांनी संबोधित केले. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी पूर्णा येथील नवजीवन हॉस्पिटलचे सुप्रसिद्ध डॉक्टर संदीप मारुतराव जोंधळे, डॉक्टर विनय बगाटे यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमराय खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद भोळे, कॉम्रेड अशोक कांबळे, विजय बगाटे, साहेबराव सोनवणे, अतुल गवळी, PG Ranveer, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, डॉक्टर नीता गायकवाड, महानंद गायकवाड, मुगाजी खंदारे, ज्ञानोबा जोंधळे, शिवाजी थोरात, अमृत मोरे, टीजड कांबळे, वारा काळे, हिरामन जोंधळे, बोधाचार्य त्र्यंबक कांबळे, अमृत कराळे आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन भारतीय बौद्ध महासभेचे माजी तालुकाध्यक्ष श्रीकांत हिवाळे यांनी केले. तर यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक व उपासिकांनी हजेरी लावली होती.
सर, आपण चैत्र पौर्णिमेनिमित्त बुद्धविहारात भेट दिली, कसं वाटतंय, काय सांगा?
खूप छान कार्य आहे बुद्धविहाराचं. बाबासाहेबांच्या विचारांचा प्रसार निश्चित या ठिकाणाहून होत आहे. त्याची पुरेपूर काळजी घेतली गेलेली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही आता उभे आहोत हे सुसज्ज ग्रंथालय, ज्या ठिकाणी 15,000हूनही अधिक ग्रंथ आपल्या तरुणांना वाचण्यासाठी उपलब्ध आहे. मी सर्व तरुण मंडळींना या ठिकाणी आवाहन करेन की या ग्रंथांचं वाचन करावं आणि बाबासाहेबांचे विचार देखील आपल्या आचरणात आणावेत. आणि बाजूलाच अभ्यासिका देखील आहे, त्या ठिकाणी देखील अनेक युवक युवती त्याचा उपयोग करून अभ्यास करत आहेत आणि अधिकारी बनत आहेत. याबद्दल मी भंतेजी डॉक्टर उपगुप्त महाथेरो आणि त्यांची सगळी टीम यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपली येणारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती हर्षोल्लासात, जोशात आणि बाबासाहेबांच्या विचाराने आपण साजरी करूया असं या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो आणि शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
भंतेजी, आज पवित्र बुद्ध विहारामध्ये चैत्र पौर्णिमा साजरी करण्यात आली, काय सांगा, कशा पद्धतीने वातावरण?
आज दिनांक 12 एप्रिल 2025 रोजी बुद्धविहार पूर्णा येथे महिला मंडळाच्या विद्यमाने आणि बुद्धविहार समितीच्या विद्यमाने चैत्र पौर्णिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या निमित्ताने धम्मदेशना व रोग निदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 5:30 वाजता मोठ्या संख्येने परित्राण पाठासाठी सुद्धा उपासक आणि उपासिका उपस्थित होते. दुपारच्या सत्रामध्ये मात्र परभणी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय रवींद्र सिंह परदेशी साहेब हे सुद्धा आवर्जून उपस्थित होते. सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी उपस्थितांना केलेलं आहे. हा सर्व कार्यक्रम डॉक्टर भदंत उपगुप्त महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेला आहे. रोग निदानासाठी आपण अनेक डॉक्टर मंडळींना निमंत्रित केलं होतं. त्यापैकी अनेक डॉक्टर मंडळी उपस्थित राहिली आणि त्यांनी सुद्धा अनेक गरजू लोकांचं रोग निदान केलेलं आहे. त्यांच्यासाठी एक चांगली सेवा आपल्या डॉक्टर मंडळीच्या वतीनं सुद्धा करण्यात आलेली आहे. त्यांचं सुद्धा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो आणि सुंदर असं मार्गदर्शन आपल्या जिल्ह्याचे SP साहेबांनी केलेलं आहे. अनेक उपस्थितांनी ते ऐकलेलं आहे. निश्चितच आज चैत्र पौर्णिमा म्हणजे बौद्ध धर्मातील अतिशय पवित्र दिन आपण समजला जातो. या दिवशी सुजाताने बुद्ध होण्या अगोदर सिद्धार्थ गौतमांना खीरदान केलं होतं. त्याच खिरीच्या जोरावर बुद्धांना बुद्धत्व प्राप्त केलं आणि आज बुद्धांचं तत्वज्ञान समस्त जगामध्ये आज आपण ते बघत आहोत, जाणवत आहोत, अभ्यासत आहोत आणि त्या प्रकारे आपण जीवन जगण्याचा संकल्प करत आहोत. त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान सुजाताच्या खीरदानीचं आहे. म्हणून आज मंगलमय पवित्र दिनी बुद्धविहार पूर्णा येथे अनेक उपक्रम राबवत हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. सर्वांना चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व आलेल्या उपस्थित झालेल्या मान्यवरांचं आणि डॉक्टर मंडळींचं विहार समितीच्या वतीनं आम्ही धन्यवाद व्यक्त करतो.